शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरचं किट वापरल्यानंतर आणि Ganna Master तंत्रज्ञान वापरल्यानंतर शेतात होणारे बदल हे जर बघायचे असेल तर ह्या प्लॉटला जरूर भेट द्या. गन्ना मास्टरचं तंत्रज्ञान म्हणजे काय आहे, ऊसवाढीचं समग्र तंत्रज्ञान आहे, ज्याच्यामध्ये रोप लावण्यापासून ऊस तोडूपर्यंत सगळ्या गोष्टी सायंटिफिक चौकटीत कराव्या लागतात आणि त्याला आपण Ganna Master तंत्रज्ञान म्हणतो आणि त्या तंत्रज्ञानाचा एक भाग गन्ना मास्टरचं किट आहे. आता तुम्ही इथं खाली बघा, ह्या प्लॉटचं वय फक्त सत्तर दिवस झाले मित्रांनो. सत्तर दिवसामध्ये आता तुम्ही बघितलं तर ह्या ऊसाला आलेले फुटवे बघा आणि फुटव्यांची जाडी बघा. जवळपास आता ह्या ऊ-, ऊसाला जवळपास पंधराच्या पुढं पंधराच्या आसपास फुटवे असतील. एवढे काय आपल्याला गरजेचे नाही आहेत, ह्यातले आपण कमी करून टाकणार आहे. असले बारीक सारीक हे फुटवे जे आहेत हे आपण विरळणी करून काढून टाकणार आहे. आणि ह्यातले सशक्त फुटवे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बस एवढेच फुटवे ठेवणार आहे. बाकीचे फुटवे आपण काढून टाकणार आहे, सशक्त फुटवे. या प्लॉटला आत्तापर्यंत दोन वेळा आपण माती लावल्या. आता मधला जो भोंडा आहे तो मधला भोंडा आपण फोडणार आहे. मधला भोंडा फोडून